योगेश कदमांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा, प्रकाश आंबेडकर संतापले, पुणे पोलिसांवर ओढले ताशेरे. पुण्यात एका 26 वर्षीय तरुणीवर शिवशाही बसमध्ये बलात्कार झाल्याची धक्कादायक घटना घडली. या प्रकरणातील फरार आरोपी सराईत गुन्हेगार दत्तात्रय गाडे याला पकडण्यात पोलिसांना चौथ्या दिवशी यश आलेलं आहे. स्वारगेट पोलिसांच्या पथकाने शिरूर तालुक्यातील गुनाट गावातून शुक्रवारी रात्री 1:30च्या सुमारास दत्तात्रय गाडे याला ताब्यात घेतलेलं आहे आणि बलात्काराच्या प्रकरणावर गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी तरुणीने आरडाओरडा विरोध केलाच नाही म्हणून आरोपीला गुन्हा करता आला असं वादग्रस्त वक्तव्य केलंय आणि यावरून वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी संताप व्यक्त केलाय. योगेश कदमांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा अशी मागणी त्यांनी केलेली आहे. प्रकाश आंबेडकर म्हणाले, पुण्याच्या अतिप्रसंगाच्या संदर्भात योगेश कदम यांनी जे संवेदनशील वक्तव्य केलंय ते अत्यंत दुर्दैवी आहे. कुठल्याही घटनेवर सामान्य माणूस शोक व्यक्त करतो, दिलगिरी व्यक्त करतो, परंतु मंत्रिपदावर बसलेले मंत्री असे वक्तव्य करत असतात, त्यातून पोलीस खात्याला मिळतो आणि आरोपीलाही बळ मिळतं. असंवेदनशील मंत्री योगेश कदम यांना मंत्रिमंडळात का ठेवावे हा प्रश्न devendrafadnavis यांनी स्वतःला विचारला पाहिजे. योगेश कदम यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी अशी मागणी त्यांनी यावेळी केली आहे.
योगेश कदम, राज्यमंत्री, महाराष्ट्र शासन, यांनी जे इनसेन्सिटिव्ह स्टेटमेंट केलं, असंवेदनशील वक्तव्य केलं पुण्याच्या अतिप्रसंगाच्या संदर्भात, हे दुर्दैवी असं मी त्या ठिकाणी मानतो. कुठल्याही घटनेवरती सामान्य माणूस हा शोक व्यक्त करतो, दिलगिरी व्यक्त करतो, परंतु मंत्रिपदावरती बसलेले मंत्री ज्यावेळेस अशा वक्तव्य करतात त्यातून बळ पोलीस खात्यालाही मिळतो आणि आरोपीलाही मिळतो, अशी असणारी परिस्थिती आहे. अशा ह्या इनसेन्सिटिव्ह मंत्री जे आहेत, असंवेदनशील मंत्री आहेत योगेश कदम, यांना मंत्रिमंडळात का ठेवावं हा प्रश्न devendrafadnavis यांनी स्वतःला विचारला पाहिजे. राज्य शासन हे लोकांना दिलासा आणि त्याच्याचबरोबर सुरक्षितता देणार आहे. मद्रास हायकोर्टाने बाबरी मशीदची दंगल ज्यावेळेस झाली आणि त्याच्याचबरोबर असणाऱ्या शीखांची दंगल झाली त्यावेळेस सामान्य माणसाला इजा झाली तर शासनाने नुकसान द्यावं असं त्याच्यामध्ये प्रावधान केलं होतं.
ते प्रावधान करत असताना सेन्सिटिव्हिटी, संवेदनशील ही शासनामध्ये यावी अशीच अपेक्षा त्या ठिकाणी होती. आज ज्या मंत्र्यांना असंवेदनशीलता दाखवावी वाटते अशांना कॅबिनेटमध्ये का ठेवावं हा प्रश्न आहे. वंचित बहुजन आघाडी ही मागणी करते की अशा मंत्र्यांना कॅबिनेटमधनं काढून टाकावं, राज्यमंत्रीपदावरनं काढून टाकावं, ही मागणी आम्ही करत आहोत.
Bureau report, SBN Marathi, Pune.